सांगलीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्ताने सांगली शहरासह सा परिसरात पंच्याहत्तर सेवा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले अशी माहिती संयोजक भाजप नेते पृथ्वीराज पाटील यांनी दिले त्याबाबतच्या पत्रिकेचे आज पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले त्याची सुरुवात बुधवार दिनांक सतरा रोजी सकाळी सांगली संस्थानच्या श्री गणपती मंदिरात अथर्व शीर्ष आवर्तनाने होणार आहे शेकडो महिला मंदिर सभामंडपात एक हजार पाचशे पंच्याहत्तर आवर्तने म्हणणार आहे त्याच दिवशी सायंकाळी साडेसहा वाजता विष्णुदास भावे नाट्य मंदिरात प्रख्यात गायक संगीतकार सलील कुलकर्णी यांचा धरोहर हा भावभक्तगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे त्यानंतर पुढील महिनाभर सांगली मिरज कुपवाड शहर व परिसरातील गावांमध्ये सेवाभाव आणि विविध कार्यक्रम होतील त्यात कार्यकर्ते नागरिक सारेच सहभागी होतील समाजात नवे परिवर्तन घडविण्याचा आणि साक्षरता सजगता निर्माण करण्याचा प्रयत्न यातून केला जाणार असल्याची पाटील यांनी सांगितले त्यात युवक व महिलांसाठी एआय प्रशिक्षण ज्येष्ठ नागरिकांसाठी सायबर सुरक्षा हृदयरोग मेंदू विकार मेंदूवरील आघात याबाबत जागृती फिजिओथेरपी शिबिर केंद्र व राज्य शासनाच्या योजनांचा लाभ असे कार्यक्रम होतील सोबत मंडपाच्या विविध प्रभागांमध्ये स्वच्छता अभियान एक पेड माके नाम रक्तदान आरोग्य शिबिर नागरिक संवाद दिव्यांग व प्रतिभावनांचा गौरव व्होकल फॉर लोकल प्रदर्शन पंतप्रधानांच्या जीवनावर प्रकाशित पुस्तिकेचे वाटप विकसित भारत चित्रकला स्पर्धा पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंती कार्यक्रम आणि महात्मा गांधी जयंती कार्यक्रमांचा सा समावेश असेल